सकाळपासूनच अशी धांदल असते, हे आलं ते आलं, हा फेरीवाला तो फेरीवाला, गाड्यांचा आवाज, अजिबात शांतता नाही. कसा तरी चहा पिला. आज 2-3 कामं करायची होती, ती पटकन करूया असं ठरवलं आणि आता दिवसाची अशी मस्त सुरुवात झालेली आहे.
नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? चला, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज सकाळी सकाळी हे दादा पण आले. हे लिक्विडवाले दादा आहेत, त्यांच्याकडे लिक्विड असतात. हे लिक्विड म्हणजे काय लिक्विड आहे मी तुम्हाला सांगते. इथं असे कॅन घेऊन सगळ्या बायका जमा होतात, खूप गर्दी असते, खूप गोंधळ असतो, तुम्हाला कळणारही नाही. अगदी रेशनिंगच्या लाईनला कशी लाईन असते तशी लाईन इथं असते. आता गर्दी कमी झाली म्हणून मी बाहेर आले. तर हे दादा आहेत ना, यांच्याकडे लिक्विड आहेत. त्या लिक्विडमध्ये काय आहे तुम्हाला सांगते. त्यामध्ये कपड्याचं लिक्विड आहे, भांड्याचं लिक्विड आहे, आला वगैरे असे सगळे लिक्विड असतात. लिटरच्या हिशोबाने हे लोकं देतात आणि छान असतं लिक्विड यांच्याकडचं. भांड्याला वगैरे बायका वापरतात. ह्यांचा आवाज आला की सगळ्या बायका धावत येतात आणि हे लिक्विड घेऊन जातात. तर असं सगळं मी पण थोडासा आला वगैरे घेतला आणि आता मी बाहेर निघालो. कुठे निघालो मी तुम्हाला सांगते.
सार्थकची
तब्येत 2-3 दिवस बरी नाही आहे आणि तो जेवत नाही, पण त्याला फ्रूट खूप आवडतात. आता खूप दिवस आम्ही विचार करतो की होलसेलमधून फ्रूट आणूया. ॲक्च्युली हे सकाळी जायची असतं, म्हणजे सकाळी गेल्यानंतर फ्रूट असे छान सगळं फ्रूट मार्केट ओपन असतं आणि आपण बऱ्यापैकी फ्रूट घेऊ शकतो. पण झालं असं की सगळं आवरता आवरताच 12:30 12:45 होत आलेत आणि आत्ता आम्ही निघालो आहे. आता काय मिळणार आहे की नाही मला माहीत नाही, पण आमच्या इथे जवळ एक फ्रूट मार्केट आहे खूप मोठं, तिकडे होलसेलमध्ये आपण फ्रूट घेऊ शकतो. चला फायनली आपण फ्रूट मार्केटला पोहोचलो आहोत आणि मी तुम्हाला दाखवते बऱ्यापैकी इथले शॉप सगळे बंद झाले, ठराविकच लोकं आहेत. तर त्यांच्याकडून आता आपल्याला जेवढे शक्य होतील तेवढे आपण फ्रूट घेऊया. पण खूप चांगल्या प्रकारचे इथे फ्रूट अवेलेबल असतात, सगळ्या प्रकारचे फ्रूट इथं अवेलेबल असतात आणि याची क्वालिटीसुद्धा एक्सपोर्ट क्वालिटीचे सगळे फ्रूट असतात. खूप छान हे फ्रूट मार्केट आहे. जर सकाळी आलं ना तर सगळ्या प्रकारचे आणि फ्रेश तुम्हाला फ्रूट मिळतात. आत्ता पण आहेत. आम्ही बऱ्यापैकी सार्थकला आवडणारे सगळे फ्रूट घेतले आणि आता तो संध्याकाळी वगैरे जेवला नाही तरी चालेल, हे सगळे फ्रूट खाईल तरी छान. हा जिकडे जाईल तिकडे ह्याला नुसती पळापळी करायची, अजिबात काही व्यवस्थित बघू देत नाही, त्याच्या मागेच वेळ जातो. आणि तिथल्या फ्रूटवाल्या काकाने त्याला छान असे ग्रेप्स दिले, मग ते धुवून मी त्याला तिकडेच खायला दिले होते, तो खात खात चालला होता. येता येता भाज्या मिळाल्या आणि एवढ्या साऱ्या भाज्या मी घेऊन आले आणि आता कळत नाही मी कशा साफ करू. या दिवसात हिरव्या पालेभाज्या खूप छान मिळतात आणि त्या सगळ्यांनी खाव्या. पण हे जे काय खोडून ठेवायचं साफ करायची भानगड आहे ना, ती मला खूप त्रासदायक वाटते. पण तरी पण स्वतःला समजवलं, सगळ्या भाज्या छान खोडून फ्रीजमध्ये साफ करून ठेवल्या. आणि आज मी करणार आहे चाकवताची भाजी. एवढ्या सगळ्या भाज्यांमध्ये ही माझी खूप फेवरेट भाजी आहे आणि पटकन होते, अगदी झटपट ही भाजी तयार होते आणि इतकी सुंदर लागते म्हणून सांगू. तर मी काय केले तुम्हाला सांगते. छान खोडून घेतली, स्वच्छ धुतली, चिरली आहे, त्यामध्ये तुरीची डाळ टाकली आहे, थोडंसं मीठ टाकलं आहे, हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत आणि आता ह्यामध्येच आपण सगळं टाकायचं आहे आणि कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये मीठ टाकलं आहे, तसं मी हळद टाकणार आहे, लाल तिखट टाकणार आहे, टोमॅटो टाकणार आहे, शेंगदाणे टाकणार आहे, शेंगदाण्याचं कूट पण मी ह्यामध्येच टाकणार आहे आणि कुकरला छान 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि ही भाजी गरगट आपण कसं करतो तशी केली जाते. ही सुकी पण करतात, पण मला ह्या प्रकारची भाजी खूप आवडते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. पाणी टाकायचं, 3 शिट्ट्या काढायची, लसणाची फोडणी द्यायची आणि भाजी तयार आहे. चला आता फायनली आम्ही आलो डॉक्टरांकडे, कारण सार्थकला डॉक्टरांकडे आल्याशिवाय बरं वाटणार नाही. आणि मी माझ्या मुलांना लगेच डॉक्टरांकडे नेत नाही, थोडं घरातच काढा वगैरे देते.
ओव्याने शेकते वगैरे. जर कमी नाही वाटलं तर मग डॉक्टरांकडे आणते. तसे 2 दिवस झाले, अजून त्या सर्दीमध्ये फारसा काही फरक नाही पडलेला, त्यामुळे म्हटलं आपल्या डॉक्टरांना दाखवून. डॉक्टरांनी चेक केलं, थोडासा कफ आहे म्हटलं, औषधं दिली आणि आता आम्ही घरी जाणार. तर असं सगळं हॅक्टिक दिवस असतो, दिवस कुठे उजाडतो आणि कुठे संपतो काही कळत नाही आणि अशा सगळ्या गोष्टी घडतात. तर मला सांगा हा व्लॉग.